तर मित्रांनो, अशा प्रकारे सेकंड रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आजी काय बनवत आहे बघू आपण. आजी काय बनवते आज?
आज धपाटे बनवते.
अरे हो, धपाटे बनवते.
हा.
काय काय लागतं धपाटे?
ओवा, जिरे,
हा
मिरची, कोथिंबीर आणि लसूण.
लसूण कुठं आहे?
हे काय आहे हो?
अरे बापरे.
हे बघ. हा.
त्याचा पाला सोलला ना आजी?
सोलती की आता.
बरं बरं, चालतंय.
हा.
मस्त खमंग धपाटे कर मग हा.
सगळं घातल्यावर लय खमंग चव लागते र, लय चव येते. आणि मीठ. हा. हळद.
बर.
हा. आधी आता काय असं आमच्या राजी बाबा उकाळ होतं, पार होती चांगली.
तुमच्या ह्याच्यात कसं बनवायचं आजी?
सगळं घेऊन बारीक आधी करायचं, जिरे ओवा आणि पुन्हा सगळं त्याच्यात टाकायचं, कोथिंबीर, लसूण.
बरोबर.
आधी ओवा जिरे बारीक करावं लागते रे, वर होते व्हायच्या आधी.
आता हे सगळं मिळून काय करायचं?
आता धपाट्यात हा, आता बारीक करायचं चांगलं.
बारीक करायचं का ह्याच्यात?
पाणी गेलं होतं घालायचं.
बघा मित्रांनो, आजी कसं मस्त एकदम बारीक करते ह्याच्यात.
चाल हे बघ.
आणि मी काय म्हणत होतो, मी म्हणत होतो हाय असं करायचं आजी, चाळायचं कशाला?
चाळायचं कशाला? हाय असं कसं करायचं? हे आता हे ज्वारीचं पीठ चाळलं, पुन्हा वर गव्हाचं आणि वर बेसन झालं. आणि पुन्हा आता हे तिखट टाकायचं. हे टाकायचं पीठ.
किती टाकते आजी?
तर मऊ होते ते थोडा त्याला ते त्याला आणते तर. मी तुम्हाला करून घाली झाली म्हणजे तुम्ही हालाचं नाही.
आमच्या बायका आल्यावर बघूया अजय परत.
होय, जे तुम्हाला त्याला तुम्ही खाव खाटावर बसून मी तुम्हाला करून घाली झाली.
ते म्हणून करते का?
ते बाव लागतं, सगळं मिळवावं लागतं, मग करायचं असते ती. मग चव लागते त्याला टिपकावतो. तुम्हाला उलट्याने दे म्हणलं, उलट्याने दे ना, हलवाला हे का काढायला खरं.
झणझणीत बनवत आता.
वास वास यायला झणझणीतच आहे. माझ्याकडे झणझणीतच आहे.
बर.
कुठवर वास गेलाय, बाहेर वास गेलाय.
मग
हे आपला कोण काय करते काय म्हणते ते आहे का नाही?
वा आजी.
झालं बघ, बरोबर झालं आता, बरोबर झालं आता, बरोबर झालं.
धपाट्या.
आता जबरदस्त धपाट झालं. मी असे बी करीत होते हातावर घेऊन बी.
पण हात
असं सोड त्यावेळेस.
होतं का आजी? बघा आजीनं बनवलेलं धपाटे. वा.
आता मोठं करते.
आजी आजी, तू कधी बसणं शिकले
अरे उचललाय बारक्यापणी सपोज सपोज झालाय. टोपल्याचं टोपलं धपाटी उसळी त्यांना खायला नेट पुरत नव्हतं. वणी त्याचं कसं तर रोज करावं लागायचं. मी करीत करत जायची. एक दोन हाणाची.
बंद करेल.
ओके.
अरे बा, कसं आहे आजी?
ओके.
ओके मध्ये. अरे बापरे.
पहिलं मोडलेलं खायचं.
जमतं की लागा आजी तुला?
हा.
एकदम मस्त मध्ये.
मस्तच करावं लागतं. वा, वास कसा येतोय बघ. तर माझी खाऊन बघ.
तर अशा प्रकारे आजीने धपाटे बनवलेलं आहे बघा. तर एकदा बघा खाऊन कसं वाटतंय.
आ, ओके.
ओके, खमण काय?
खमंग लोक म्हणाले.
हा.
सर तर म्हणे रोज कर.
यो.
त्या दिवशी तिखटच झाली नव्हती.
हा, तर मित्रांनो, अशा प्रकारे आजीने धपाटे बनवलेले आहेत. तर तुम्हाला कसे बनवायचे ते बघून घ्या एक वेळेस.
बघा बघा म्हणा.
मी घरी बनवत असताना कसे लागतात बघा एकदा खाऊन. होय आजी?
हा.
ओके झालंय.
घरची वाकी लागते त्या.
खमंग लागते ना?
लय. बालू.
काय ग?
कसली धपाटी झाली?
ओ प्रति माझ्या.
हा, अरे.
एक नंबर.
अरे मी करते ह्यानी कबा कबा खायला म्हणून मी बंद केली.
<laughs> काय आलं? मला दोनच ठेवले ते.
आता पीठ घे म्हणलं तर पीठ बी घेणार ती, त्याल घे म्हणलं त्याल गेलं. कसे ते बाटच दुसरंच मधून काय ते काढते ती.
एक नंबर झाले, एक नंबर.
बघ की त्याची
मित्रांनो, एक नंबर धपाटे झाले. खायला यायला विसरू नका.
होय, असे चव बाद आपलं फळ्या असल्या, चूल असल्या मला
तर मित्रांनो, अशा प्रकारे आजीने धपाटे बनवलेले आहेत. तर तुम्हाला कसे बनवायचे ते बघून घ्या एक वेळेस.
बघा बघा म्हणा.
मी घरी बनवत असताना कसे लागतात बघा एकदा खाऊन. होय आजी?
हा.
ओके झालंय.
घरची वाकी लागते त्या.
खमंग लागते ना?
लय खमंग.
चल, टाटा बाय बाय कर.
Bye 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 bye.
Tata.
Tata.
धपाटे खायला या.
या, धपाटे खायला या.
हम्म.